नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 13 मे 2024. आज सेल्फी मोडवरच व्हिडिओ आहे आणि मी एका बूथवर उभं आहे कुमठेकर रोडच्या आणि कुमठेकर रोडच्या बूथवरून आपण व्हिडिओ शूट करतोय. आज मी फक्त आपल्या सगळ्यांना एक आवाहन कर, मतदान करा. सगळ्यांनी भरपूर लाईन्स लावून आज मतदान केंद्रांवर चांगल्या उत्साहात मतदान होतोय. असंच मतदान करा. आपल्याला मतदान करायचं आहे विकासासाठी, देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, उद्याचा भारत निर्माण करण्यासाठी. त्याचबरोबर आपल्याला मतदान करायचं आहे प्रभू रामचंद्राबरोबर भगवान शिवशंकर तसंच कृष्णाला मुक्त करण्यासाठी. नक्कीच आपण सगळ्यांनी आत्ता एकत्र येऊया. जास्तीत जास्त लोकांनी लवकरात लवकर बाहेर पडून मतदान करा. माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. संपूर्ण दिवसभर मी पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतच असणार आहे. जर आपल्याला काही अडचण आल्यास कृपया मला माझ्या क्रमांकावर संपर्क करा. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.